आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. प्रासंगिक. दहाव्या अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा समारोप गेल्या रविवारी झाला. या महोत्सवाचा आढावा आजच्या प्रासंगिक या सदरात आपण ऐकणार आहोत. दहावा अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव गेल्या पंधरा ते एकोणीस जानेवारी दरम्यान छत्रपती संभाजीनगर इथं पार पडला. महात्मा गांधी मिशन विद्यापीठाच्या सभागृहात गेल्या बुधवारी झालेल्या उद्घाटन सोहळ्यात एकशे पाच वर्षांपूर्वी प्रदर्शित झालेला कालियामर्दन हा मूकपट सादर करण्यात आला. यावेळी कोलकाता इथून आलेल्या आठ वादकांनी या चित्रपटातल्या मूकदृश्यांना संगीत देऊन अनोख्या प्रयोगाचं सादरीकरण केलं. ज्येष्ठ दिग्दर्शक, निर्माता, पटकथाकार सई परांजपे यांना मान्यवरांच्या हस्ते पद्मपाणी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. पैठणी शेला, सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह आणि दोन लाख रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. सई परांजपे यांनी या पुरस्काराला या शब्दात उत्तर दिलं. त्या म्हणाल्या,
शर्ली मॅकलेन या सुप्रसिद्ध हॉलिवूडच्या नटीला एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली टर्म्स ऑफ एन्डिअरमेंट या सिनेमासाठी ऑस्कर अवॉर्ड मिळाला. त्यावेळी केलेल्या भाषणात ती म्हणाली, स्वतःच्या कर्तृत्वाबद्दल तुम्हाला रास्त आत्मविश्वास असेल, अमुक सन्मानासाठी आपण पात्र आहोत अशी तुमची मनोमन धारणा असेल तर कोणतंही शिखर गाठणं असाध्य नाही. आणि मग तिला मिळालेली ऑस्करची मूर्ती किंवा ऑस्करची प्रतिमा उंच करून ती म्हणाली, मी पात्र आहे, I deserve this. आता आता शर्ली मॅकलेनचं मी काही अनुकरण करत नाही, परंतु त्याचबरोबर नित्याचं साचेबंद वक्तव्य टाळून मी एवढंच म्हणते की आजवर मी केलेल्या कामगिरीची उशिरा का होईना पण दखल घेतली आणि आज मला हा मोठा सुंदर सन्मान देऊ केला, त्याचा मी अतिशय आनंदाने आणि नम्रपणे स्वीकार करते.
अजंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव एका वेगळ्या धारणेने सुरू झाला. मराठवाड्यामधल्या रसिकांना खास आपला वाटेल असा हा उत्सव आहे. सांस्कृतिक आणि कलाविषयक उपक्रम केवळ पुण्या मुंबईतच घडू शकतात असं नाही, असं हे या प्रकल्पाने दाखवून दिलं. मराठवाड्यामधल्या तरुणाईला सिने साक्षर केलं आणि हे ब्रीद या फेस्टिवलनी चालूच ठेवलं, आपली खासियत जपली. या धिटुकल्या बालकाला आता छान बारसं लाभलंय, आता त्यांनी छान बारसं धरलंय आणि आज मी त्याला तीट लावायला इथे उभी आहे. महाराष्ट्रामध्ये प्रभातच्या जमान्यात माणूस, शेजारी, कुंकू, संत तुकाराम, रामशास्त्री यासारखे श्रेष्ठतम सिनेमे निर्माण झाले. पुढे चोपन्न साली आचार्य अत्रे यांच्या श्यामच्या आईला पहिला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. पण नंतर हळूहळू मराठी सिनेमा मंदावला, रोडावला आणि माजघरामधल्या कौटुंबिक गुंत्यामध्ये अडकून राहिला. आणि मग पुढे काही काळ तशी सामसूमच होती. पण आनंदाची गोष्ट अशी की गेल्या वीस एक वर्षामध्ये मराठी चित्रपटाला पुन्हा उभारी आली आहे. वर्षाला किमान पन्नास साठ तरी नवीन सिनेमे जन्माला येतात आणि विशेष म्हणजे त्यातले अनेक शहरी संस्कृतीपासून दूर असलेल्या मातीमधून निपजतात. होतकरू दिग्दर्शकाला वाटणारी तळमळ, खाजगी व्यथा, सामाजिक पोटतिडीक अशा जाणीवामधून यातल्या बऱ्याच सिनेमांचा जन्म होतो. त्यातले काही जरी तांत्रिकदृष्ट्या थोडे कच्चे असले तरी आशयाला पक्के असल्यामुळे ते थेट भिडतात. तर ह्या सिनेमंडीमधून नानाविध विषयांना वाचा फुटली. चोर पावलांनी दबकत येणाऱ्या तारुण्याची चाहूल घेणारा शाळा, नावातच आशय सांगणारा फॅमिली कट्टा, विद्यार्थी आणि लैंगिक शिक्षण हा अवघड प्रश्न हाताळणारा बालक पालक, एका कुट कुटुंबाच्या मरणोत्तर उद्भवलेल्या वास्तवाला झेलणारा गोदावरी, अनेक प्रेमकथांच्या गडबड गोंड्यात अडकलेला विनोदी एक डाव धोबी पछाड आणि इच्छा मरणाचा हक्क पडताळून पाहणारा व्हेंटिलेटर, कोविड कांडावर बेतलेला विषय हाड, लग्नाच्या बाजारात मुली बघण्याच्या सोहळ्याचा परखड समाचार घेणारं स्थळ, नक्षल चळवळीवरचा घात, भूक म्हणजे काय याचा वेगळा प्रत्यय देणारा जिप्सी, वेगळंच विश्व दाखवणारा पारितोषिक विजेता फॅन्ट्री आणि शिवाय सिनेजनक दादासाहेब फाळक्यांची यशोगाथा सांगणारा हरिश्चंद्राची फाळ फॅक्टरी. माझं म्हणणं सिद्ध करायला मला वाटतं एवढी यादी पुरेशी आहे. सिनेमा हा अखेर प्रेक्षकांसाठी असतो, तुमच्या आमच्यासाठी.
आपणच त्याला जीवदान दिलं पाहिजे आणि ज्या उत्साहाने आपण असे या महोत्सवांना, चित्रपट महोत्सवांना जातो, त्याच उत्साहाने आपली पावलं सिनेमागृहाकडे वळली पाहिजेत, तरच सिनेमाला आशा आहे.
महोत्सवाचे संचालक प्रसिद्ध दिग्दर्शक सुनील सुकथनकर यांनी या महोत्सवाबाबत आपलं मनोगत या शब्दात व्यक्त केलं.
पुन्हा पुन्हा या फेस्टिवलला येत राहावं असं वाटत होतं. पुन्हा पुन्हा फिल्म काही बनवता येत नाही प्रत्येक वेळेला, त्यामुळे नवीन फिल्म न बनवता तुम्ही एखाद्या चित्रपट महोत्सवाला कसं काय जाणार? पण दरम्यान मला हे आमंत्रण मिळालं आणि फेस्टिवल डिरेक्टर म्हणून तू येशील का असा हा माझा मित्र चंद्रकांत कुलकर्णी आणि या सगळ्यांनी विचारलं, तर मला खूपच आनंदाने ते स्वीकारावं असं वाटलं. आणि मला तुम्हाला हे सांगावं असं वाटतं की it was a wonderful journey working with all these people. आणि इंडियन कॉम्पिटिशनच्या जवळजवळ पाच पन्नास एक फिल्म्स आलेल्या, त्यातून नऊ फिल्म्स निवडणं, पाच फिल्म्स इंडिया फोकससाठी निवडणं, ही खूपच एक मजेशीर प्रक्रिया होती, आनंदाची आणि कष्टाची पण आनंदाची अशी प्रक्रिया होती. अजंता वेरूळच्या लेण्यांमध्ये असलेल्या जातक कथा यांच्यापासून प्रेरणा घेत घेत आपण ती सिग्नेचर फिल्म बनवलेली आहे.
प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी यांनी आपल्या भावना या शब्दात व्यक्त केल्या.
चित्रपटाच्या संदर्भातली चित्रसाक्षरता आणि ती फक्त एक महोत्सव आयोजनापुरती न ठेवता इथल्या ग्रामीण पातळीवर आणि नवीन विद्यार्थ्यांना घेऊन त्यांची जाणीव समृद्ध करण्यासाठी गेले दहा वर्ष आम्ही सगळे प्रयत्न करतो आहोत आणि त्याचं खूप चांगलं फळ आपल्याला दिसतं आहे. मला आपल्याला सांगायला आनंद वाटतो की पाच वर्षाच्या महोत्सवानंतर याच परिसरामध्ये फिल्म स्कूल सुरू केली गेली, त्यातनं परत एकदा नवीन पिढी निर्माण होते आहे आणि महोत्सवामध्ये जगभरातनं येणारे सिनेमे, उत्तम ज्युरी असणं ही तर आवश्यकच गोष्ट असते आयोजनासाठी, परंतु त्याही पेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथल्या भागातल्या लोकांनी शॉर्ट फिल्म तयार करणं हा एक भाग, आणि दुसरी गोष्ट या शहरातल्या अनेक कॉलेजेसमधनं, संघटनांमधनं जो अत्यंत तरुण प्रेक्षक वर्ग आहे, ज्याला गंभीर आशयपूर्ण आशयघन सिनेमाचं महत्त्व, ज्याला आपण म्हणतो मिनिंगफुल सिनेमा, कारण जो मेन स्ट्रीममधला सिनेमा असतो तो आपल्यापर्यंत असाही धोधो पोचतच असतो, परंतु अशा प्रकारचा सिनेमा बनवणं, सिनेमा म्हणजे नेमकं काय आहे ते बघणं, करमणुकीच्या पलीकडे जाऊन आपल्या आयुष्याची समजूत वाढवणारे हे माध्यम आहे. या पद्धतीचे वर्कशॉप्स पूर्ण महिनाभर आधी या शहरामध्ये चालतात आणि वर्षानुवर्ष ते परंपरा चार पाच वर्षात झाल्यामुळे मला आठवतं अजूनही की दुसऱ्या किंवा तिसऱ्या पाचव्या सहाव्या न स-, वर्षी कन्नड आणि फुलंब्री भागातनं एक शिक्षक ग्रामीण विद्यार्थिनींना घेऊन सिनेमा बघायला आले होते. माझ्यासाठी ते अजून I opener आहे, माझे डोळे उघडे करणारी गोष्ट आहे. ज्या मुलींनी छोट्याशा खेड्यामध्ये टॉकीजमध्ये जाऊन, सिनेमाघरात जाऊन सिनेमा पाहिलाच नव्हता, आणि ते शिक्षक त्यांना महोत्सवाचं वातावरण बघायला घेऊन आले. आत्ता भारतातल्या दहा महत्त्वाच्या चित्रपट महोत्सवांमध्ये या चित्रपट महोत्सवाचं खूप वरचं स्थान आहे. या महोत्सवाच्या दृष्टीने मला फार आनंदाची गोष्ट वाटते की मी जसं म्हणालो, या शहराचा सांस्कृतिक चेहरा बदलत चालला आहे आणि ती आवड, ती निवड या संपूर्ण महोत्सवामध्ये दिसते. आधी आपल्याकडे एक शासकीय एलोरा फेस्टिवल व्हायचा सांस्कृतिक मोठ्या प्रमाणावर, मधल्या दरम्यान काही खंड पडला, तो अधूनमधून होतही असतो. सगळ्यात महत्त्वाचा महोत्सव म्हणजे हा या शहरापुरता मर्यादित राहिलेला नाही, या प्रदेशापुरता, प्रांतापुरता, राज्यापुरता मर्यादित झालेला नाही, देशाच्या पातळीवर आज इथे पोचलाय.
मुख्यमंत्र्यांचे अपर मुख्य सचिव विकास खारगे यांनी उद्घाटन समारंभाचा समारोप या शब्दात केला.
तर शासनाची अशी भूमिका आहे की चित्रपट क्षेत्र जे आहे हे फार महत्त्वाचं आहे, ज्याला आपण सॉफ्ट पॉवर म्हणतो, म्हणून हे काम करणारं असं एक क्षेत्र आहे. जवळीकता निर्माण करणारं, शांतता प्रस्थापित करणारं असे सॉफ्ट पॉवर म्हणून असणारं हे फार महत्त्वाचं असं माध्यम आहे असं मला वाटतं. म्हणून शासन जे आहे या क्षेत्राकडं एक वेगळ्या रीतीनं या क्षेत्राला आणखी उजाळा दिला पाहिजे, आणखी सपोर्ट दिला पाहिजे या अँगलनंच आपण पाहत असतो की एंटरटेनमेंट क्षेत्र जे आहे भारताच्या इकॉनॉमीमध्ये, जी डी पीमध्ये साधारण एक पॉईंट सेवन पर्सेंट एवढं कॉन्ट्रीब्युशन याच्यामध्ये सध्या करत आहे. परंतु खूप मोठा याला स्कोप आहे. साधारण अडीच ते तीन टक्क्यापर्यंत आपण या क्षेत्रामध्ये आपल्या जी डी पीमध्ये आपण या क्षेत्रातून सहभाग आपण हा नोंदवू शकतो. मोठ्या प्रमाणामध्ये जॉब क्रिएशन देखील या माध्यमातून आपण निश्चितपणे क्रिएट करू शकतो. अशा पद्धतीनं लोकांना मनोरंजन करणं आणि एक सॉफ्ट पॉवर म्हणून आंतरराष्ट्रीय पातळीवर काम करणं आणि याशिवाय आर्थिक उलाढाल होणं आणि रोजगार निर्मिती याच्या महत्त्व असल्यामुळं शासनामार्फत आपण या चित्रपट क्षेत्राला हे नेहमीच आपण पाठिंबा देण्याचं धोरण महाराष्ट्र शासनाचं हे आहे. मराठी चित्रपटाला आंतरराष्ट्रीय व्यासपीठ देण्यासाठी आपण दरवर्षी तीन चित्रपट कान फेस्टिवलमध्ये आपण महाराष्ट्र शासनातर्फे नेत असतो. गोव्याच्या इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये देखील आपण तीन चित्रपट आपण नेत असतो. मराठी चित्रपटांना आपण अनुदान देण्याची आपण एक योजना ऑलरेडी आहे. हे दरवर्षी साधारण शंभर कोटीच्या आसपास मराठी चित्रपट जे अ दर्जाचे, ब दर्जाचे आणि क दर्जाचे जे आहेत, तर या या चित्रपटांना आपण चाळीस लाख, तीस लाख, दहा लाख असं अनुदान देखील देत असतो. मला सई परांजपे मॅडमना सांगा सांगायला आनंद होतो की मागील वर्षीपासून आपण ज्या मराठी चित्रपटामध्ये महिला या दिग्दर्शिका असतील तर त्यांच्यासाठी विशेष आपण पाच लाखाचं वेगळं पारितोषिक हे आपण मागील वर्षापासून आपण केलेलं आहे आणि त्यांनाही ते आपण देणं आपण सुरू केलेलं आहे.
आपण ऐतिहासिक चित्रपट जे आहेत, ऐतिहासिक व्यक्तींच्या वर चित्रपट जर कोणी काढत असेल तर त्यांच्यासाठी एक नवीन योजना आपण केलेली आहे. तर महाराष्ट्र शासनातर्फे आपण शासनाच्या खर्चा खर्चातून तो चित्रपट निर्माण करण्याचं धोरण आपण नुकताच तो आपण डिसिजन तो घेतलेला आहे. स्क्रिप्ट रायटिंग जे आहे तो फार महत्त्वाचा विषय आहे. तर या स्क्रिप्ट रायटिंगसाठी सुद्धा शासनानं काही विशेष प्रयत्न करण्याची गरज आहे, म्हणजे सपोर्ट देण्याची. तर यासाठी प्रशिक्षण वर्ग असेल, रायटर्स जॉब लॅब असेल, या अनुषंगानं देखील शासन याच्यामध्ये विचार करायला सकारात्मक.
या चित्रपट महोत्सवात मास्टर क्लास या सदरात प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक पटकथाकार तिग्मांशु धुलिया यांना दिग्दर्शक ज्ञानेश झोटिंग यांनी बोलतं केलं. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू यांची या महोत्सवाला उपस्थिती लाभली. मास्टर क्लासच्या दुसऱ्या सत्रात प्रसिद्ध दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी आणि जयप्रद देसाई यांनी चित्रपट निर्माते दिग्दर्शक आशुतोष गोवारीकर यांची मुलाखत घेतली. प्रसिद्ध अभिनेते सुबोध भावे, परीक्षा मंडळाच्या सदस्य अभिनेत्री सीमा विश्वास यांच्या देखील या सदरात मुलाखती झाल्या. एकोणीस तारखेपर्यंत चाललेल्या या महोत्सवामध्ये पासष्ट राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चित्रपटांसोबत विविध माहितीपट तसंच मास्टर क्लास सदरात दिग्गजांच्या मुलाखती ही देशविदेशातून सहभागी झालेल्या तीनशे रसिकांसाठी खास पर्वणी ठरली. गेल्या रविवारी महोत्सवाच्या समारोप सोहळ्यात सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा सुवर्ण कैलास पुरस्कार शांतिनिकेतन या चित्रपटाला प्रदान करण्यात आला. दहाव्या अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा आढावा प्रासंगिक या सदरात आताच आपण ऐकलात. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य समीर पाठक.